महाराष्ट्र राज्याचा आज स्थापना दिन. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या शुभेच्छा. राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत शिवाजी पार्क इथं मुख्य शासकीय सोहळा. राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना मुख्यमंत्र्यांनी हुतात्मा चौक इथं केलं अभिवादन. आधुनिक आणि बलशाली महाराष्ट्र घडवण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याचं राज्यपालांचं महाराष्ट्र दिनानिमित्त दिलेल्या संदेशामध्ये जनतेला आवाहन. येत्या काळात महाराष्ट्र हे देशातीलच नाही तर जगातील प्रगत राज्य असेल हा सरकारचा संकल्प, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मनोरंजन क्षेत्रात तंत्रज्ञानाची नवी लाट आणणाऱ्या वेव्ज दोन हजार पंचवीस या जागतिक शिखर परिषदेचं आज मुंबईत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. प्रशासनातल्या कामाचा दर्जा वाढवण्यासाठी राज्यात क्षेत्रीय कार्यालयांसाठी राबवण्यात आलेल्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमांचा निकाल जाहीर. विभागांमध्ये महिला आणि बालविकास प्रथम स्थानी. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताचं पाकिस्तान विरोधात आणखीन एक कठोर पाऊल. तेवीस मेपर्यंत पाकिस्तानी विमानांना भारतीय हवाई क्षेत्र वापरण्यास बंदी. आणि श्रम आणि श्रमकर्त्यांचा सन्मान राखण्याचा संदेश देणाऱ्या कामगार दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा आज सहासष्टावा स्थापना दिन. एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला यश येऊन मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि यशवंतराव चव्हाण संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्याआधी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र या मागणीसाठी राज्यभर मोठं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनादरम्यान एकशे पाच जणांना हुतात्म्य आलं होतं, मात्र त्यांचं हे बलिदान व्यर्थ गेलं नाही. अखेर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेची घोषणा करण्यात आली. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीपासून ते अगदी आजपर्यंत जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रानं भरीव योगदान दिलं आहे. प्राचीन संस्कृतीचा वारसा सांभाळतानाच देशाच्या विकासातही हे योगदान मोठं आहे. महाराष्ट्राचा धार्मिक आणि सामाजिक सुधारणांचा इतिहास हा प्रेरणादायी आहे. महाराष्ट्र ही संत, महंत, ऋषीमुनींची जशी भूमी तशीच शूरवीरांचीही भूमी. महाराष्ट्रानं आत्तापर्यंत साहित्य, कला, शिक्षण, क्रीडा, संस्कृती, नाट्य, चित्रपट, संगीत, सहकार, कृषी, उद्योग, संगणक, विज्ञान अशा विविध क्षेत्रांमध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे.
महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाचा मुख्य शासकीय सोहळा मुंबईतल्या दादर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही यावेळेला उपस्थित होते.
सलामी मंचाच्या.
महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना मुंबईतल्या हुतात्मा चौक इथं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. यावेळेस उपस्थित विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनीही पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. त्याचप्रमाणे विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनीही हुतात्मा चौक इथं जाऊन हुतात्म्यांना अभिवादन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्रानं देशाच्या विकासात कायमच महत्त्वाची भूमिका बजावली आहे असं कौतुक पंतप्रधानांनी आपल्या संदेशामध्ये केलं आहे. महाराष्ट्राच्या भूमीला गौरवशाली इतिहास असून इथल्या जनतेचं धैर्य हे राज्याच्या प्रगतीचा एक मजबूत आधारस्तंभ आहे असंही पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. रोहन ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
Hello. You're coming there, right?
Global leaders, entertainment के sharp minds और innovators who are breaking boundaries. Music हो, cinema या live performances, past, present और future icons, सब यहीं मिल रहे हैं.
This isn't just about entertainment. The biggest deals, investments, collaborations, this is where they happen.
The Prime Minister himself is sitting down with industry leaders, shaping global policies and partnerships.
Really, नए platforms, बड़े collaborations, a global audience. It's, it's about breaking boundaries and taking creativity to places we never imagined.
Exactly. This is where ideas become reality.
The biggest stage, the sharpest minds, I'm definitely in.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. आधुनिक, बलशाली आणि भविष्यवादी महाराष्ट्र घडवण्यासाठी एकत्रितपणे प्रयत्न करण्याचं आवाहन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त त्यांनी राज्यातल्या जनतेला संबोधित केलं. भारताच्या अमृत काळामध्ये भारताला विकसित भारत बनवण्याचे ध्येय साध्य करण्यासाठी जनतेला आपली भूमिका बजावण्याचं आवाहनही त्यांनी यावेळेस केलं आहे. आमचं सरकार समाजातील सर्व घटकांचा सहभाग सुनिश्चित करून सर्वसमावेशक, प्रगतिशील, पुरोगामी आणि विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी वचनबद्ध असल्याची ग्वाही राज्यपालांनी यावेळेस दिली. महाराष्ट्र सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारनं सर्व विभागांना लोककल्याणावर लक्ष केंद्रित करणारे उपक्रम जलद गतीनं राबवण्यासाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश दिले. महाराष्ट्रानं एक ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनवण्याचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य सरकारनं समाजातल्या सर्व घटकांच्या कल्याणासाठी उचललेल्या पावलांची, विविध निर्णय आणि योजनांची सविस्तर माहिती राज्यपालांनी आपल्या संदेशामध्ये दिली. राज्यात निर्माण होत असलेल्या रोजगार संधींची, विविध क्षेत्रांमध्ये होत असलेल्या प्रगतीची माहितीही त्यांनी यावेळेस दिली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्यांना श्रद्धांजली राज्यपालांनी यावेळेस अर्पण केली. तिथं अडकलेल्या राज्यातल्या सर्व पर्यटकांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी तातडीनं उपाययोजना केल्या आहेत असंही राज्यपाल म्हणाले. महाराष्ट्र देशाच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असून सर्वांच्या प्रयत्नातून आणि सहकार्यातून आणखीन प्रगत आणि संपन्न महाराष्ट्र साकारण्यासाठी कटिबद्ध होण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला संबोधित करत महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. येत्या काळामध्ये महाराष्ट्र हे देशातीलच नाही तर जगातील प्रगत राज्य असेल हा सरकारचा संकल्प असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळेस नमूद केलं. महाराष्ट्रानं गेल्या पासष्ट वर्षांमध्ये उद्योग, शिक्षण, आरोग्य, कृषी, कला, क्रीडा, साहित्य, सामाजिक न्याय अशा विविध क्षेत्रांमध्ये केलेल्या प्रगतीचा मुख्यमंत्र्यांनी यावेळेस लेखाजोखा मांडला. सर्वसामान्यांसाठी सुरू असलेल्या विविध योजनांच्या माध्यमातून नागरिकांचं जीवन सुखकर करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री यावेळेस म्हणाले.
ध्येय असून राज्यातील प्रत्येक इंच शेत जमिनीला हक्काचे पाणी मिळावे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. Ease of living या संकल्पनेनुसार राज्यातील नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. सर्वसामान्य माणसांचे हित हाच आमचा संकल्प आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने सुरक्षित सुसंपन्न राज्य घडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. येत्या काळात महाराष्ट्र हे देशातीलच नाही तर जगातील प्रगत राज्य असेल या संकल्पासह पुन्हा एकदा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा.
तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व क्षेत्रांमध्ये महाराष्ट्राची घोडदौड कायम राखत असतानाच सुसंस्कृत राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख अबाधित ठेवण्याचा दृढनिश्चय करूया, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे.
आहे. महाराष्ट्राच्या विकासाच्या मुद्द्यावर प्रत्येक महाराष्ट्रवासी एकजूट होतो, ही आपली ताकद आहे. एकजुटीची ही ताकद कायम ठेवायची आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारचे सहकार्य, आपल्या सर्व महाराष्ट्रवासियांची एकजूट या बळावर आपण महाराष्ट्राला प्रगतीच्या वाटेवर पुढे नेण्याचा दृढ संकल्प करूया.
त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी विधानभवनामध्ये ध्वजवंदन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वर्षा या शासकीय निवासस्थानी ध्वजवंदन करण्यात आलं. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे इथं आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुण्यामध्ये ध्वजवंदन संपन्न झालं. महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यातल्या जिल्ह्यांमध्येही पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजवंदन करण्यात आलं.
त्यानंतर आहे बृहन्मुंबई दंगल नियंत्रण पथक. त्यानंतर
त्यानंतर मुंबई लोहमार्ग पोलीस दल.
लक्षणं बारा कलम जिला के छह दूसरी श्रेणी का श्रेणी में आरक्षित नहीं है।
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर येत असून आज वेव्ज परिषदेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यक्रमस्थळी दाखल झाले आहेत. चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध कलाकार यावेळेस उपस्थित आहेत. वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषद जिओ वर्ल्ड सेंटर इथं चार मे पर्यंत चालणार आहे. या शिखर परिषदेत नव्वदहून अधिक देशांचे दहा हजारहून अधिक प्रतिनिधी, एक हजार निर्माते, तीनशेहून अधिक कंपन्या आणि तीनशे पन्नासहून अधिक स्टार्टअप्स सहभागी होतील. या शिखर परिषदेत बेचाळीस पूर्ण सत्र, एकोणचाळीस ब्रेकआउट सत्र आणि बत्तीस मास्टर क्लासेस असणार आहेत. कनेक्टिंग क्रिएटर्स कनेक्टिंग कंट्रीज या घोषवाक्यासह चालणाऱ्या या शिखर परिषदेमध्ये चित्रपटसृष्टीतील मान्यवर, जगभरातील निर्माते, स्टार्टअप्स, उद्योग क्षेत्रातील दिग्गज आणि धोरणकर्ते एकत्र येणार आहेत. भारताला मीडिया, मनोरंजन आणि डिजिटल नवोपक्रमाचे जागतिक केंद्र म्हणून स्थापित करण्यामध्ये ही शिखर परिषद महत्त्वपूर्ण ठरणार आहे. वेव्जमध्ये चित्रपट, O T T, gaming, कॉमिक comics, digital media, A I, A V G C, X R, broadcasting आणि उदयोन्मुख तंत्रज्ञान एकाच मंचावर आणण्यात येणार आहे. वेव्हचं उद्दिष्ट दोन हजार एकोणीसपर्यंत पन्नास अब्ज डॉलर्सची बाजारपेठ गाठण्याचं असून यामुळे जागतिक मनोरंजन अर्थव्यवस्थेमध्ये भारताचं योगदान वाढणार आहे. वेव्ज दोन हजार पंचवीसमध्ये भारत प्रथमच ग्लोबल मीडिया डायलॉगचं आयोजन करणार असून पंचवीस देशांचे मंत्री सहभागी होतील. या शिखर परिषदेत वेव्ज बाजार देखील असेल. यामध्ये सहा हजार शंभरहून अधिक खरेदीदार, पाच हजार दोनशे विक्रेते आणि दोन हजार शंभर प्रकल्प असणार आहेत. ही एक जागतिक ई मार्केट प्लेस असेल, ज्याचा उद्देश स्थानिक आणि जागतिक स्तरावर खरेदीदार आणि विक्रेते यांना जोडणं आहे. यामुळे व्यापक नेटवर्किंग आणि व्यवसाय संधी साध्य होतील. यावेळेस पंतप्रधान परिषदेतल्या क्रिएटोस्फिअर या विशेष दालनाला भेट देऊन विविध क्षेत्रातल्या क्रिएटर्स म्हणजेच सर्जकांशी संवाद साधणार आहेत. गेले वर्षभर वेव्ज अंतर्गत सुरू असलेल्या विविध स्पर्धांमधून या सर्वांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर पंतप्रधान भारत पॅव्हेलियनला सुद्धा भेट देणार आहेत.
मुंबईत आजपासून सुरू होत असलेल्या वेव्ज या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषदेचा उद्घाटन सोहळा लवकरच होत आहे. या सोहळ्यासाठी सिनेसृष्टीतल्या कलाकारांची मांदियाळी जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये जमत आहे. अभिनेत्री हेमा मालिनी, अभिनेता आमिर खान, अनुपम खेर, जॅकी श्रॉफ, गायक शान, अभिनेत्री नुसरत भरूचा यांनी या परिषदेविषयी उत्सुकता व्यक्त केली आहे.
ऐतिहासिक मूवमेंट है हिंदुस्तान के लिए, भारत के लिए। कल्चरल तरीके से, कल्चरल पॉइंट ऑफ व्यू से ये जो चार दिन का आयोजन है, प्रधानमंत्री का ये जो उन्होंने इनिशिएटिव लिया है, Government of India Information and Broadcasting, आज उसका इनॉग्रेशन है। ये बहुत बड़ी बात होने वाली है और मैं बहुत खुश हूँ मैं यहाँ।
वेव्स के बारे में यही बोलूंगा कि इतना अच्छा अपॉर्चुनिटी है हिंदुस्तान अपने मुंबई ने दिया है और हमारे प्राइम मिनिस्टर साहब ने ऑर्गेनाइज किया है. I think it's a great opportunity for the world to unite. तो खूबसूरत स्टेप है और ऐसे ऐसे प्रोग्राम्स हैं, क्या बताएं.
खुशी है कि इस तरह का एक समिट हो रहा है, वो भी इस ऐसे you know तादाद में, इस लेवल पर, और uh, सारे you know India के अलग अलग प्रांतों से, चाहे uh, सारे आर्टिस्ट, सारे creators, content creators, influencers, actors, singers सब यहाँ मौजूद हैं. So we very excited.
हमारी मीडिया और हमारे सिनेमा बहुत ज़्यादा पावरफुल है और जब आपके पास ऐसी पावर होती है तो एक रिस्पॉन्सिबिलिटी भी होती है. And I think that's what Waves is going to stand for, its power and responsibility to impact and influence audiences for the positive and bring about changes and and let them experience um, everything that we have to say through entertainment.
यहाँ पर इतने बड़े बड़े सी ई ओज आ रहे हैं, यहाँ पर इतनी सारी समिट्स हो रही है, इतने सारे सेशंस होने वाले हैं and and you get to learn a lot of things and and I think it's it's very very important.
प्रशासनातल्या कामांचा दर्जा वाढवण्यासाठी सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी क्षेत्रीय कार्यालयांसाठी शंभर दिवसांचा सात कलमी कृती आराखडा कार्यक्रम राबवला होता. आजच्या महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचा निकाल जाहीर झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत माहिती दिली आहे. भारतीय गुणवत्ता परिषदेतर्फे यासंदर्भात अंतिम मूल्यमापन करण्यात आलं आहे. गेल्या शंभर दिवसांमध्ये सर्व अठ्ठेचाळीस विभागांनी निश्चित केलेल्या नऊशे दोन धोरणात्मक उद्दिष्टांपैकी सातशे सहा उद्दिष्टं पूर्ण करण्यामध्ये साध्य करण्यात आली आहेत. बारा विभागांना शंभर टक्के उद्दिष्टांची पूर्तता केली असून तर अठरा विभागांनी ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त उद्दिष्टं पूर्ण केली आहेत. विभागांमध्ये ऐंशी गुणांसह महिला आणि बालविकास विभाग अव्वल ठरला असून जिल्हाधिकारी वर्गवारी चंद्रपूरनं तर पोलीस अधीक्षकांमध्ये पालघरनं प्रथम क्रमांक पटकावला आहे. ठाणे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, उल्हासनगर महापालिका आयुक्त, मीरा भाईंदर पोलीस आयुक्त यांनी आपापल्या वर्गवारीमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या सेहेचाळीसाव्या प्रगती बैठकीमध्ये नव्वद हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या आठ प्रमुख प्रकल्पांचा आढावा पंतप्रधानांनी घेतला. यात तीन रस्ते प्रकल्प, रेल्वे आणि बंदरं यांच्या प्रत्येकी दोन तर नौवहन आणि जलमार्ग प्रकल्प यांचा समावेश आहे. लाभार्थ्यांची ओळख बायोमेट्रिक्स आधारित आधार प्रमाणीकरण आणि पडताळणीद्वारे अत्यंत काटेकोरपणे सुनिश्चित करण्याचे निर्देशही पंतप्रधानांनी यावेळेस दिले. सर्वांगीण आणि दूरदर्शी नियोजनाला चालना देण्यासाठी पी एम गतिशक्ती आणि इतर एकात्मिक व्यासपीठांसारख्या साधनांचा वापर करण्याच्या गरजेचा पंतप्रधानांनी यावेळेस पुनरुच्चार केला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानविरोधात आणखीन एक कठोर पाऊल उचललं असून पाकिस्तानी विमानांना भारतीय हवाई क्षेत्र वापरण्यास तेवीस मेपर्यंत बंदी घालण्यात आली आहे. पाकिस्तानात नोंदणी झालेली विमानं, पाकिस्तानी विमान कंपन्या किंवा संचालकांची मालकी लष्करी विमानांना भारतीय हवाई क्षेत्र वापरण्यास तेवीस मेपर्यंत बंदी असेल, असं नागरी हवाई वाहतूक मंत्रालयानं म्हटलं आहे. पाकिस्ताननं सातव्यांदा युद्धबंदी कराराचं उल्लंघन केलं आहे. पाकिस्तानी सैन्यानं रात्री जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा, उरी, अखनूर या क्षेत्रामध्ये नियंत्रण रेषेजवळ गोळीबार केला. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री मार्को रुबियो यांच्याशी पहलगाम दहशतवादी हल्ल्याबाबत चर्चा केली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचे सूत्रधार, समर्थक दोषींना शिक्षा झाली पाहिजे, असं जयशंकर यांनी यावेळेस सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये गळीत हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये उसाला प्रति क्विंटल तीनशे पंचावन्न रुपये एवढा एफ आर पी म्हणजेच रास्त आणि वाजवी दर देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली आहे. ऊस लागवडीच्या खर्चाच्या एकशे पाच टक्के एफ आर पी मंजूर करण्यात आला असून ऊसाचा सरासरी भाव प्रति क्विंटल एकशे त्र्याहत्तर रुपये गृहीत धरण्यात आला आहे. या निर्णयाबद्दल शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
पाच वर्षामध्ये एफ आर पीमध्ये सातत्यानं शेतक केंद्र सरकारने वाढ करत जवळजवळ आठशे रुपयाची वाढ ह्या एकूण एफ आर पीमध्ये पाच वर्षाच्या कालखंडात झालेली आहे. आणि तोडणी वाहतूक दर वजा करता त्यामधून एक चांगली रक्कम शेतकऱ्यांच्या हातामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. शेतकऱ्यांचा आर्थिक स्थिरता करण्यासाठीचा हा म्हणून उपयोगी पडेल आणि त्यामुळे शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा होईल.
खतांच्या वाढणाऱ्या किमती त्या पटीत शेतकऱ्यांना जास्त फायदा होत नव्हता. त्यासाठी केंद्र सरकारनं दिलेल्या दीडशे रुपयाच्या एफ आर पीमध्ये जादा रकमेचा शेतकऱ्यांना फायदा होत आहे आणि त्यासाठी आम्ही शेतकऱ्यांच्या मार्फत शासनाचं अभिनंदनच करतो.
जातीनिहाय जनगणनेचा निर्णय केंद्र सरकारनं घेतल्यानंतर त्यावरून राजकारण करणाऱ्या विरोधकांवर केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी टीकास्त्र सोडलं आहे. आमच्याच आग्रहावरून हा निर्णय घेतल्याचं सांगत विरोधक त्याचं श्रेय घेऊ पाहत आहेत. मग इतकी वर्ष जेव्हा त्यांचं सरकार होतं तेव्हा त्यांनी हा निर्णय का घेतला नाही, अशी टीका त्यांनी केली. एकोणीसशे एकावन्न सालापासून त्यांचं सरकार आणि त्यांची सिस्टीम आहे, पण महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर नसते तर या देशामध्ये कधीही आरक्षण आलं नसतं, कारण नेहरू हे कायमच जातनिहाय आरक्षणाच्या विरोधात होते, असा आरोपही त्यांनी केला. मंडल आयोगाचा अहवालही त्यांच्या सरकारनं दहा वर्ष बंद डब्यात ठेवला. व्ही पी सिंग सरकार आल्यावरच त्याची अंमलबजावणी झाली. ज्याची सामाजिक न्यायाची कल्पना केवळ आपल्या कुटुंबापुरती मर्यादित आहे, अशा लोकांकडून समाजातल्या वंचितांना न्याय दिला जाईल अशी अपेक्षाही कोणी करणार नाही, असा टोलाही त्यांनी लगावला. काँग्रेस कायमच वंचित, आदिवासी, दलित आणि बहुजन समाजविरोधी राहिली आहे, त्यामुळे त्यांचा दुटप्पीपणा आज सर्वांना दिसतो आहे, असं प्रधान म्हणाले. केंद्र सरकारनं आगामी जनगणनेमध्ये जातनिहाय गणना करण्याच्या निर्णयाचं विविध समाज घटकांनी स्वागत केलं आहे. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच अशा प्रकारची जनगणना होणार असल्यानं सामाजिक समानता आणण्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
विकासापासून दूर गेलेले, कायम मागे राहिलेले जे समाज घटक आहेत त्यांची परिस्थिती यामुळे लक्षात येईल. जनगणनेतच ते समजेल की कुठल्या जातीचे लोक अतिशय मागास स्वरूपात जीवन जगतायत, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक या सर्व बाबींमध्ये. आणि त्यानुसार केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, त्यांचं धोरण ठरवताना यांना बरोबर घेण्यासाठी, यांचा विकास घडवण्यासाठी धोरण ठरवायला ज्यावेळेस लागेल त्यावेळेस ही आकडेवारी, ही परिस्थिती सरकारच्या नजरेसमोर असेल. त्यामुळं आपल्या सर्व समाजाला एकत्र म्हणून विकास करण्यासाठी आणि चांगलं काम करण्यासाठी, वंचित घटकांना बरोबर घेण्यासाठी जातनिहाय जनगणना खूप महत्त्वाचा विषय होता. देशातील लोकांनी या नवीन जी काही व्यवस्था होईल, मागे राहिलेल्या लोकांना पुढे आणण्यासाठी आपल्याला जे काम करायचं आहे त्या सर्व प्रोसेसमध्ये सहभागी झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
पाच हजारापेक्षा जास्त जाती आणि पंचवीस हजारापेक्षा उपजातींना त्यांची जी नोंद या नवीन लोकसंख्येमध्ये होणार आहे त्यानुसार त्यांच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीची एक नवीन दालनं यातून उभी उघडी होणार आहेत. आणि सरकारला बजेटरी प्रोव्हिजन करत असताना या प्रत्येक मागासलेल्या घटकांना न्याय देण्याच्या संदर्भामध्ये योग्य ते धोरण असं बनवता येईल आणि त्याच्यातूनच घटनाकारांना अपेक्षित असलेली सामाजिक न्यायाची प्रस्थापना यातून होणार आहे.
केंद्र सरकारनं सहा संरक्षण कंपन्यांवर लावलेले निर्बंध आणखी तीन वर्षांसाठी वाढवले आहेत. संरक्षण मंत्रालयाच्या संरक्षण उत्पादन विभागानं अकरा एप्रिल दोन हजार बारा साली या सहा कंपन्यांवर दहा वर्षांसाठी बंदी घातली होती. दोन हजार बावीससाठी साली ही बंदी आणखीन तीन वर्षांसाठी विभागानं वाढवली. या निर्बंधांची मुदत यावर्षी अकरा एप्रिलला संपली असल्यामुळे विभागानं पुन्हा एकदा या सहा कंपन्यांवर पुढील तीन वर्षांसाठी निर्बंध लावले असून याची अंमलबजावणी अकरा एप्रिलपासून धरली जाणार आहे. संरक्षण मंत्रालयाच्या व्यापारविषयक मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन केल्याप्रकरणी विभागानं ही कारवाई केली आहे. मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त म्हणून देवेन भारती यांनी काल कार्यभार स्वीकारला. मुंबईचे विद्यमान पोलीस आयुक्त विवेक फणसळकर काल सेवानिवृत्त झाले. देवेन भारती हे एकोणीसशे चौऱ्याण्णव तुकडीचे I P S अर्थात भारतीय पोलीस अधिकारी असून देवेन भारती सध्या मुंबईच्या विशेष पोलीस आयुक्तपदी कार्यरत आहेत. देवेन भारती यांनी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये महत्त्वाच्या पदांवर कामं केली आहेत. केंद्र सरकारच्या नमामी गंगे अभियानामुळे स्वच्छ झालेल्या गंगा नदीमध्ये तीन दशकांनंतर रेड क्राऊन रफ्ट या प्रजातीचं कासव आढळलं आहे. जवळपास नामशेष झालेल्या प्रजातींपैकी ही एक प्रजाती मानली जाते. सव्वीस एप्रिलला हैदरपूर इथल्या पाणथळ भागामध्ये वीस कासवांना वेगवेगळ्या गटांमध्ये सोडण्यात येऊन त्यांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला गेला. या सर्व कासवांचा प्रवास ट्रॅकिंग उपकरणांनी अभ्यासला जात आहे. या अंतर्गत गंगा नदीमध्ये ही कासव आढळल्याचं जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी सांगितलं आहे. आज एक मे अर्थात आंतरराष्ट्रीय कामगार दिन. कामगारांचं महत्त्व आणि त्यांचे हक्क याबाबत सर्वसामान्य नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी एक मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. चौदा जुलै अठराशे एकोणनव्वद रोजी पॅरिसमध्ये झालेल्या समाजवादी पक्षाच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये याबाबतची घोषणा करण्यात आली. तेव्हापासून एक मे हा कामगार दिन म्हणून साजरा केला जात आहे. अठराशे चौऱ्याऐंशी साली अमेरिकेतल्या कामगार संघटनांनी आठ तास कामासाठी प्रचंड मोठं आंदोलन केलं आणि त्यासाठी शिकागोमध्ये मोठ्या प्रमाणावर संपही घोषित करण्यात आला. त्यांची ही मागणी तीन वर्षांनंतर म्हणजे एक मे अठराशे शहाऐंशीला एक मे रोजीच प्रत्यक्ष अंमलात आणली गेली. दरम्यान राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी कामगार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र राज्याचा आज स्थापना दिन. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या शुभेच्छा. राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये मुंबई शिवाजी पार्क इथं मुख्य शासकीय सोहळा. राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना मुख्यमंत्र्यांनी हुतात्मा चौक इथं केलं अभिवादन. आधुनिक आणि बलशाली महाराष्ट्र घडवण्यासाठी एकत्रितपणे प्रयत्न करण्याचं राज्यपालांचं महाराष्ट्र दिनानिमित्त दिलेल्या संदेशामध्ये जनतेला आवाहन.
येत्या काळात महाराष्ट्र हे देशातीलच नाही तर जगातील प्रगत राज्य असेल हा केंद्र सरकार हा राज्याचा संकल्प, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मनोरंजन क्षेत्रात तंत्रज्ञानाची नवी लाट आणणाऱ्या वेव्स दोन हजार पंचवीस या जागतिक शिखर परिषदेचं आज मुंबईत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. प्रशासनातल्या कामाचा दर्जा वाढवण्यासाठी राज्यात क्षेत्रीय कार्यालयांसाठी राबवण्यात आलेल्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमांचा निकाल जाहीर. विभागांमध्ये महिला आणि बालविकास प्रथमस्थानी. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताचं पाकिस्तान विरोधात आणखीन एक कठोर पाऊल. तेवीस मेपर्यंत पाकिस्तानी विमानांना भारतीय हवाई क्षेत्र वापरण्यास बंदी. आणि श्रम आणि श्रमकर्त्यांचा सन्मान राखण्याचा संदेश देणाऱ्या कामगार दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.